नमस्कार मंडळी, रक्षाबंधनसाठी खास अशी भावाला आवडेल अशी अप्रतिम मिठाई आज आपण बनवणार आहोत. मस्त अशी चॉकलेट फ्लेवरची बर्फी बनवणार आहोत. पाक न करता, चॉकलेट न वापरता अगदी घरात उपलब्ध असलेल्या साहित्यात ही मिठाई तयार होते. कशी करायची चला तर बघूया. सगळं साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिहून दिल्या जाईल. तर इथे 1 कप बेसनपीठ घ्यायचं आहे, बारीक रेडीमेड बेसनपीठ वापरलेलं आहे. त्यामध्ये 1 टेबलस्पून तूप, 1 टेबलस्पून दूध घालायचं आहे आणि मस्त हे बेसनपिठाला लावून घ्यायचं आहे. म्हणजे बेसनपिठामध्ये दूध, तूप चांगल्या पद्धतीने मुरल्या जातं आणि अशा पद्धतीने हातावर हे चोळून घेतलं ना की मस्त दाणेदार टेक्स्चर याचं होतं. आता सगळ्यात आधी हे बेसनपीठ मोठ्या चाळणीने चाळून घ्यायचं आहे. म्हणजे यामध्ये काही गुठळ्या वगैरे असतील तर त्या देखील एकदा मिक्सरला फिरवून तुम्ही अगदी झटकीपट अशा पद्धतीने हे चाळून घेतलं की बेसनपिठाचं मिश्रण दाणेदार असं तयार होतं. त्यानंतर वितळवलेलं अर्धा कप तूप घ्यायचं आहे, त्यातलं 2 टेबलस्पून तूप शिल्लक ठेवायचं आहे. बाकीचं तूप चांगलं गरम झालं कढईमध्ये की लगेचच मग यामध्ये तयार केलेलं बेसनपीठ घालायचं आहे. मंद आचेवर छान असं भाजून घ्यायचं आहे. सुरुवातीला आता हे ओलसर आहे कारण आपण यामध्ये दूध घातलंय, त्यामुळे ते बघू शकता अगदी ओलं ओलं दिसतंय, पण जसं जसं ते भाजलं जाईल दुधाचा अंश पूर्णपणे निघून जाईल, हे मिश्रण मस्त असं मोकळं होईल. बेसनपिठाची कुठलीही रेसिपी करताना बेसनपीठ भाजायला वेळ लागतो ना, पण अशा पद्धतीने आधी आपण दूध घातल्यामुळे बेसन भाजायला देखील सोपं जातं. आता 5 ते 6 मिनिटांनंतर बेसनपीठ छान मोकळं मोकळं झालं की यामध्ये राहिलेलं तूप घालायचं आहे. अशा पद्धतीने बेसन लवकर भाजलं जातं. 2 वेळा करून तूप घालायचं आहे आणि मंद आचेवर हे बेसन छान हलक्या बदामी रंगावर भाजून घ्यायचे. बघू शकता बेसनपीठ भाजायला इथे मला बरोबर 11 मिनिटं लागलेत. मस्त खमंग बेसनपीठ भाजल्या गेले. आता गॅसची फ्लेम बंद करून 2 मिनिटं झालेली आहेत. 2 मिनिटांनंतर यामध्ये मी 2 चमचे मिल्क पावडर आणि 2 चमचे कोको पावडर घातलेली आहे. ती देखील मस्त अशी मिक्स झालेली आहे. त्यानंतर आता यामध्ये आपल्याला पिठी साखर घालायची आहे. त्यामध्येच 2 वेलची देखील मी दळून घेतलेल्या आहेत. आता हे सगळं मिक्स करायचं आहे. लक्षात ठेवा, बेसन पीठ भाजलं की गॅस बंद करायचा आहे आणि गॅस बंद झाल्यावर ही सगळी प्रोसेस करायची आहे. 2 मिनिटं झाकून ठेवायचं, म्हणजे जी पिठी साखर आहे ती मिश्रणामध्ये मस्तपैकी मिक्स होते, विरघळल्या जाते. आणि 2 मिनिटांनंतर आता आपण हे सेट करायला ठेवूया. तर एखाद्या ताटाला तूप लावून सेट करू शकता किंवा एखाद्या डब्यामध्ये अशा पद्धतीने बटर पेपर ठेवायचा आहे आणि त्यावर हे मिश्रण घालायचं आहे. मस्त असं ते सेट करायचं, व्यवस्थित दाबून घ्यायचं. आवडीचा सुकामेवा यावर घालायचा आहे. घ्यायचं इथे मी पिस्ता घातलेले आहेत. आणि आता रूम टेम्परेचरला 1-2 तासासाठी आणि फ्रीजमध्ये ठेवाल तर अगदी 15-20 मिनिटात बर्फी सेट होते. त्यानंतर हवं त्या आकारामध्ये कट करू शकता आणि मस्त चांदी वर्ख मी परत याला लावते आहे. आणि अशा पद्धतीने तुम्ही रक्षाबंधनसाठी सहजरित्या ही मस्त अशी मिठाई बनवू शकता, बर्फी बनवू शकता, बेसनची बर्फी, पण अगदी चॉकलेट फ्लेवर त्याला येतो. मस्त दाणेदार आणि खुसखुशीत तयार होते. नक्की करून पहा आणि रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, फॉलो करा. धन्यवाद.